प्रेमकुमार मित्र मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य अन्नदान. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त प्रेमकुमार मित्रमंडळ, भीमा कोरेगाव चौक, बायपास रोड, नांदेड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळेस वार्डातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन हा जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रेमकुमार मित्र मंडळाचे अध्यक्ष व संयोजक सुरेश भाऊ गायकवाड, जयंती मंडळाचे अध्यक्ष शिवमंगल पुंडगे, उपाध्यक्ष अब्दुल अकबर भाई, सचिव अनिल सदावर्ते, कोषाध्यक्ष लक्ष्मीकांत कापसे, महासचिव गणेश कांबळे, जयंती मंडळातील सर्व सदस्य व वार्डातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जय भीम, जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
ओके.
वाटप करण्यात येते, काय भावना आहेत काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंतीनिमित्त आज प्रेमकुमार मित्रमंडळ यांच्याकडून झेंडावंदनाचा कार्यक्रम केलेला आहे. अन्नदान वाटप बी केलेलं आहे आणि दरवर्षी आज चार पाच वर्षापासून इथं आयोजन करत आहे आणि जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांची जयंती, एकशे चोवीसवी जयंती या ठिकाणी, एकशे चौतीसवी जयंती या शिवनगर येथील प्रेमकुमार या मंडळ मंडळांनी दरवर्षीनुसार या वर्षी पण बाबासाहेबांची जयंती चांगल्या थाटामाटामध्ये उप उप मांडलेली आहे. तर इथं पाहिलं जातं एक एक धर्म नाही, तर इथं अनेक सतरा पकड जाती इथं जमा आहेत. बाबासाहेबांनी म्हणले होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या ठिकाणी सर्वजण हे शिकलेले आहेत, संघटित आहेत आणि संघर्ष करत आहेत. यात बाबासाहेबांच्या या मन मानण्यानुसार आम्ही सर्वांनी या बाबासाहेबांचा मान ठेवलो आणि त्या मंडळाची मान ठेवून आम्ही तुम्हाला <clears throat> बा जयंतीचे शुभे शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि thank you.
हा, आजच्या या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त या भीमा कोरेगाव चौकामधील प्रेमकुमार मित्र मंडळाच्या वतीने आम्ही या जागी एकशे चौतीसव्या जयंतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देऊन, मानाचा मुजरा करून आज एकशे चौदाव्या चौतीसव्या जयंतीच्या शुभ इच्छा सर्व जनतेला, सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही या जागी शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रम अशाच पद्धतीने चालू राहावे यांची आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो.
सुरेश भाऊ गायकवाड यांच्या वतीने या ठिकाणी अन्नदान वाटप होत आहे.
व
काय?
व सुरेश भाऊ गायकवाड, संयोजक प्रेमकुमार मित्र मंडळांचे, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या मित्रमंडळाच्या वतीने या जागी अन्नदानाचा वाटप चालू राहते आणि आता ते वाटप थोड्याच वेळामध्ये आम्ही चालू करणार आहोत. पुढील सर्व कार्यक्रम या जागी आमचे दरवर्षीप्रमाणे या जागी आनंदाने होत आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने सर्व जाती धर्माचे लोक मिळून या जागी उत्साहाने कार्यक्रम करतो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.